की मुस्लिम माणूस हा बौद्ध ठिकाणी येतो आणि पंडितांच्या हातून पूजा करतो. अहो साहेब, आमच्याच ठिकाणी आमच्या स्थळी येऊन आम्ही आपल्या भावना बुद्धाला व्यक्त करायसाठी आलो, तुम्ही जय श्रीरामचे नारे लावणार, भावना भडकणार आहेत. तुम्हालाही ढकललं आणि सर्वात महत्वाचा एका भंते दिला हो, तुडवलं हो त्यांनी, अक्षरशः खूप मारलं त्यांना. आमचा काय दोष होता? आमच्या स्थळी तुमचाच कब्जा, आम्ही पूजेला आलो, तुम्ही आम्हालाच मारता का हो? तो इन्स्पेक्टर जो बाहेर होता त्याच्या डोक्यात आलं की आतमधली गोष्ट जर बाहेर येईल आणि जगाला माहीत होईल की बुद्धाच्या जन्म म्हणजे बुद्धाच्या स्थळी ज्ञानस्थळी त्यांच्याच अनुयायांना अटकाव करण्यात येते, हे चांगलं मेसेज जाणार नाही विश्वाला, बौद्ध देशांना. आणि म्हणून त्यांनी काय केलं, ते टाळायसाठी जबरदस्तीने ते लोक आले, जय श्रीरामचे नारे लावले, भंतीला भंतेजींना स्वतः ओढताण केली, आम्हाला पण ओढ आहे की नाही आठवते तुम्हाला, आणि इतकी मोठी दंगल माजवल्यासारखी केली बाहेर, आतमधलं तर तो वेगळाच आहे. मी वसंतरावजी फुलझेले, वानाडोंगरी हिंगण्याला राहतो. सहा एप्रिल बेजनबागच्या कार्यक्रमाची पत्रिका मिळाली, त्या कार्यक्रमाला मी उपस्थित झालो. त्या कार्यक्रमामध्ये विनाचार्य भंतेच्या भावना त्यांनी व्यक्त केल्या की महाबोधी विहार जे बिहारमध्ये आहे ते लोकांच्या दुसऱ्या लोकांच्या ताब्यात आहे, ते मुक्त करायसाठी आपण आंदोलन करत आहोत. आणि या आंदोलनामध्ये बारा तारखेला बारा लाख लोकांनी उपस्थित राहायचं आहे आणि अभि नाही तो कभी नाही अशा प्रकारचं ते भावनिक आव्हान झालं. आणि आमच्या मनामध्ये एक जागृती निर्माण झाली की आपण गेलं पाहिजे. आणि म्हणून आमचे काही मित्रमंडळी होती, साखरकर साहेब, शिल्पाताई नागदेवे वगैरे, आम्ही बसेस करू ते पण आहेत, आम्ही सर्व तिकडे निघालो. अकरा तारखेला पोहोचलो, बाराला आम्ही त्या स्थळी गेलो. तत्पूर्वी आम्ही बसेसमध्ये असताना ज्यांनी आव्हान केलं होतं तुम्ही बिहारला या, बुद्धगयेला या, त्या लोकांशी काय आमचा कॉन्टॅक्ट झाला नाही. आमची राहायची व्यवस्था संबंधित राकेश धारगावे, शिल्पाताई नागदावे, साखरकर या सर्व लोकांनी केली. हा मुद्दा महत्वाचा नाही आहे. बारा तारखेला आम्ही जेव्हा त्या इथे गेलो, बुद्ध जयंतीच्या दिवशी सकाळला गेलो, पूजा अर्चना आमची केली आणि परतीच्या मार्गाने जेव्हा होतो तेव्हा आम्हाला त्या गेटवरती रोखण्यात आलं आणि सांगण्यात आलं की राज्यपाल आले. आता राज्यपाल आल्यामुळे प्रोटोकॉल प्रमाणे आम्हाला सर्वांना थांबवून ठेवलं.
थांबवल्यानंतर राज्यपाल निघून गेले आणि आम्ही परत त्या घटनास्थळी गेलो. दुसऱ्या त्या रात्रीला आम्हाला एक मेसेज मिळाला की राज्यपाल, मुस्लिम राज्यपाल बोद्धगयेत आले, बुद्धाच्या समोर त्यांनी पडदा टाकला आणि ते तुटलेल्या मूर्तीला त्यांनी लिंगपिंड मग शिवपिंड शिवलिंग अशी ते पूजा केली. तेव्हा भावना भडकल्या की मुस्लिम माणूस हा बौद्ध ठिकाणी येतो आणि पंडितांच्या हातून पूजा करतो, हे काही मनाला पटलं नाही. आणि हा मग तेव्हा लक्षात आला आपल्या की हा कुठंतरी एक खेळ खेळण्यात आला आपल्या समाजाशी. आणि मग आम्ही तेरा तारखेला कुठे न फिरायला जाता आम्ही सायंकाळच्या वेळेला सर्वांची चर्चा केली, आतमध्ये गेलो आणि पुन्हा आम्ही लाईनीत लागलो. पण त्यावेळेला काही आमच्या महिला होत्या, यांना जेव्हा ते आम्ही ते दाखवलं, मेन गाभाऱ्यासमोर बुद्धाच्या ते आहे स्टॅच्यू, त्याच्या समोरच्या भागाने पाच पांडव म्हणून त्यांनी ते घोषणा केलेली आहे. तिथे आमच्या महिला घुसल्या, अरे बाबा हे बुद्धाचं स्थान तुम्ही पांडव कुठून आणता? सवाल जवाब सुरू झाले. आम्ही विचारणा केली, मी त्या व्यक्तीला बोललो साहेब की बाबा ठीक आहे, तुम्ही म्हणता विष्णूचा नववा अवतार आहे, मग बुद्ध सांगा ना आम्हाला, या ठिकाणी बुद्ध समजवा ना, रामायण श्रीराम हे कुठून आलं? आणि त्या थोडासा भावनिक विचारावर आणि मग तो राज्यपालचा प्रश्न होताच की का असं केलं तुम्ही, तर मग तिकडून प्रतिसाद म्हणून जय श्रीरामचे नारे आले. अहो साहेब, आमच्याच ठिकाणी आमच्या स्थळी येऊन आम्ही आपल्या भावना बुद्धाला व्यक्त करायसाठी आलो, तुम्ही जय श्रीरामचे नारे लावणार, भावना भडकणार आहेत. आम्ही पण त्यांना जय भीम म्हणून प्रतिसाद द्यायला लागलो. आणि हे प्रतिसाद देताना आमच्या महिला साहजिकच आहे हो, इतकी विटंबना कोण सहन करणार आहे? बुद्धाच्या स्थळी असून बुद्धांना जिथं ज्ञान प्राप्त त्या स्थळी तुमची त्यांचीच विटंबना आणि आमच्या बौद्धांच्या देखत कोण सहन करणार? महिलांना सहन झालं नाही, त्याही बोलायला लागल्या. आम्ही पण काही मंडळी होतो, आम्ही समोर आलो. त्यावेळेला एका मला मागून अशी झापड मारण्यात आली, मी यांच्या समोर थोडासा पडलो काय, आणि त्याच्यामुळं काय झालं, आणि ते ते जेव्हा वळून पाहिलं तर ते बीएमसीचे कार्यकर्ते होते, तिथल्या बुद्धगयेचे कार्य करणारे टी शर्ट वरती जवान पोरं होते. तुम्हाला पण मारलं की नाही? या बाईला पण मारलं, तिच्याही डोळ्याखाली जखम झाली होती, तुम्हालाही ढकललं. आणि सर्वात महत्वाचा एका भंतेजीला हो तुडवलं हो त्यांनी अक्षरशः.
खूप मारलं त्यांना. आमचा काय दोष होता? आमच्या स्थळी तुमचाच कब्जा, आम्ही पूजेला आलो, तुम्ही आम्हालाच मारता का हो? ही तक्रार कोणाला द्यायची, सांगायचं कोणाला? पोलीस बघ्याची भूमिका घेत होती ना, पोलीस होती नाही अशातला भाग नाही, काय पोलीस होती की नाही? इन्स्पेक्टर लेवलचे लोक होते. आम्ही सांगायला लागलो, तुम बाहेर निकलो, बाहेर निकलो, बाहेर निकलो. आम्हालाच बाहेर काढलं साहेब जबरदस्ती. आम्ही जेव्हा बाहेर आलो, आणि एक आपल्यालाही माहीत आहे साहेब, सर्वांना माहीत आहे की त्या बुद्धगयेमध्ये एंट्री करता वेळेस बिहारामध्ये आपल्याला आपले मोबाईल सर्व सामान बाहेर जप्तीत ठेवावं लागतं. आमच्याकडे मोबाईल नव्हते, आम्ही मोबाईलचं ते काढू शकलो नाही. आणि मग आम्ही बाहेर आल्यानंतर आपले मोबाईल घेतले आणि सर्वप्रथम आमच्या वरिष्ठांना सांगितलं, विनाचार्य भंतेजीला सांगितलं की आमच्याशी असा प्रकार घडलेला आहे. तर आणि विनाचार्य भंतेजीने तो मेसेज तिकडे पास केला असेल ना. विनाचार्य भंतेजी जागेवर आले आणि आम्ही म्हटलं, मी स्वतः म्हटलं का आपण ठरवलं होतं की ना आम्ही एफ आय आरला तयार आहोत, तो म्हणजे आधार कार्ड आम्ही सर्व देतो. तो इन्स्पेक्टर जो बाहेर होता त्याच्या डोक्यात आलं की आतमधली गोष्ट जर बाहेर येईल आणि जगाला माहीत होईल की बुद्धाच्या जन्म म्हणजे बुद्धाच्या स्थळी ज्ञानस्थळी त्यांच्याच अनुयायांना अटकाव करण्यात येते, हे चांगलं मेसेज जाणार नाही विश्वाला, बौद्ध देशांना. आणि म्हणून त्यांनी काय केलं, ते टाळायसाठी हा महत्वाचा मुद्दा होता की आम्हाला एफ आय आर करायचं होतं. आम्ही विनाचार्य भंतेजीला पण विनंती केली की आपण पोलीस स्टेशनला जाऊन आपण एफ आय आर करणार. भंतेजी तयार झाले, भंतेजी तयार झाले का पण चले गेले. त्याच वेळेला काही लोकांनी इतकी जबरदस्तीने ते लोक आले, जय श्रीरामचे नारे लावले, भंतीला भंतेजींना स्वतः ओढताण केली, आम्हाला पण ओढ आहे की नाही आठवते तुम्हाला. आणि इतकी मोठी दंगल माजवल्यासारखी केली बाहेर, आतमधलं तर वेगळंच आहे. आणि दुसरी गोष्ट अशी की आम्ही जर एफ आय आर केला असता साहेब, आतमधले सीसी कॅमेरे जे होते त्याच्यामुळे तो प्रकार त्यांचा घडला दिसता असता की नाही. मला मारताना दिसले असते, जय श्रीरामचे नारे दिसले असते, आमचे जय भीमचे पण नारे दिसले असते, जय बुद्धाचे पण नारे दिसले असते, ते दिसू नये आणि म्हणून त्यांनी मग तो ते तसं खल करून जबरदस्त मारपीट करून आम्हाला तुम्ही घटनास्थळी हाकलून दिलं. काय साहेब बरोबर आहे? आम्ही घटनास्थळी गेलो, काही लोक पायी गेले, काही लोक ॲटोने गेले. आमच्या मागे ते गुंड प्रवृत्तीचे लोक, ते जय श्रीरामचे नारे लावणारे, ते बाईकवरती, अक्षरशः बाईकवरती, बरोबर आहे. आम्ही तिथे गेलो घटनास्थळी, रात्री खूप उशीर झाला होता, दहा साडेदहाच्या जवळपास झाले असते. त्या ठिकाणी गेल्यानंतर आम्ही तिथेही सांगितलं की आम्हाला एफ आय आर दर्ज करायचं. पोलीस तिथे पण होते.
कोणाला सांगितलं? कोणाला सांगितलं तुम्ही तिथं?
हा, कोणाला आम्ही सांगितलं का आम्हाला एफ आय आर करायचं, तिथल्या पोलीसला पण, तिथे पण पोलीस होती ना,
कोणाला सांगितलं?
मैदानात
हा तिथे पण पोलीस होती की आम्हाला एफ आय आर करायचा.
चौकीत होती.
हा की आम्ही, आणि आम्ही हेही म्हटलं होतं की आम्हाला पोलीस स्टेशन समोर तरी जायचं आहे. पोलीस स्टेशन अक्षरशः बंद करून टाकलं साहेब, म्हणजे पोलीस स्टेशन समोर.
लाईन पूर्ण
हा अंधार म्हणजे येऊच नका म्हणून पोलीस स्टेशनवर गेलेच नाही पाहिजे तर कोणाला एफ आय आर करतील. अशा पद्धतशीर प्लॅन प्रमाणे मग त्यांनी ते घडवून आणलं आणि आम्हाला तिथे आम्ही घटनास्थळाहून आम्हाला पळावं लागलं. ते गुंड प्रवृत्तीचे लोक, माझा फोटो, या बाईचा फोटो, शिल्पाचा फोटो, अशा लोकांचे तर त्यांच्या मोबाईलमध्ये आले होते की नाही, हे ओरडत होते. आम्ही बाहेर पण ओरडत होतो, आमचे काही पुरुष मंडळी पण ओरडत होते, ह्यांचे सर्वांचे फोटो आले होते. त्याच्यामुळे ते त्यांना निवडक त्या लोक पाहत होते यांच्याकडे, बायांकडे, त्या यांच्याकडे, आणि ते घडलं. विनाचार्य भंतेजी तिथे पण आले, आकाश लामा पण होते, आम्ही त्यांना पण सांगितलं. तर आकाश लामानी आम्हाला तिकडे जाऊन बसायला सांगितलं. विनाचार्य भंतेजीला सांगितलं की तुम्ही शांत राहा, तुम्ही पाठीमागे बसा. आणि तो प्रकार घडला. आम्हाला ऍक्च्युली नंतर आमची बस बोलावली, आम्हाला ते लक्षात आलं हा सर्व घोळ काय करणार आहात म्हणून. तर आम्ही बस बोलावली, त्या बसच्या मागे लागल्यामुळे बस पडून गेली, निघून गेली, हाकलला.
तुमच्या मागणी काय तुमची मागणी काय?
हा, आणि मग आम्ही पायी पायी जायला लागलो. त्या बसच्या मागे सांगायचं तात्पर्य की आम्ही दीड दोन किलोमीटर पायी गेलो आणि आम्हाला त्यांनी आम्हाला बसमध्ये पडून निघून पडून जावं लागलं.
ठीक आहे, आता मागणी काय तुमची? तुमच्यासोबत हा प्रकार झाला तर.
आमची मागणी अशी आहे, आजही इथूनही आमची मागणी अशी आहे की आजही आमचा इथून एफ आय आर दर्ज करण्यात यावा आणि ज्या राज्यपालांनी विटंबना केली भंते म्हणजे तिथं भंतेजींची बौद्धगयामध्ये त्या मंदिराची, त्यांच्यावरही एफ आय आर व्हायला पाहिजे किंवा त्यांचा सरकारने राष्ट्रपतींनी राजीनामा मागून घ्यावा आणि जे पोलीस तिथं कार्यरत होते त्यांच्यावरती कारवाई करावी अशी आमची मागणी.
मी राजेश कर्णमेळाजी पाटील, संवैधानिक जागृती विचार मंचचा एक मार्गदर्शक म्हणून आहो. तर काकाजींनी ती प्रत्यक्षदर्शी तुम्हाला जी घटना सांगितली, तर मी तिथे नव्हतो, परंतु मी काही मागण्या प्रस्तुत करण्याच्या इच्छुक आहो. ब्राह्मण पंडितांनी महाबोधी विहारमध्ये गुंडागर्दी करण्याचे षडयंत्र रचवले. अशा पंडितांना तिथल्या बिहार सरकारने अरेस्ट करावा, पहिली मागणी. तेरा मे दोन हजार पंचवीसला सायंकाळी उपस्थित पोलीस बौद्ध अनुयायांवर, बौद्ध भिक भिक्खूंवर केलेल्या मारहाणीची तक्रार घेतली नाही अशा पोलीस अधिकाऱ्यांना निलंबन करण्यात यावं. दुसरी मागणी, हां, महाबोधी विहारमध्ये वरिष्ठ पोलीस अधिकारी यांच्या उपस्थितीत जय श्रीरामचा जयघोष करण्यात आला असे निदर्शनास आले आणि पोलिसांचे पाठबळ आणि मनुवादी विचारांच्या आणि मनुवादी लोकांचा पाठबळ होता, अशा लोकांना अरेस्ट करण्यात यावं, त्यांच्यावर संवैधानिक कलमा चालण्यात यावं, त्यांच्यावर कोर्टामध्ये कारवाई करण्यात यावी अशी मी इथून विनंती करतो. राज्यपाल बिहार माननीय आरिफ मोहम्मद खान, बिहार सरकार आणि जिल्हाधिकारी गयाचे गयाचे जिल्हाधिकारी आणि राज्यपाल यांच्या उपस्थितीमध्ये महाबोधी विहारमध्ये लिंगपिंडची पूजा करण्यात आली. ह्याचा मी निषेध करतो. ह्या प- पत्रकार परिषदेच्या माध्यमातून त्यांच्यावर कडक करण्यात कार- कार- कारवाई करण्यात यावी आणि संविधानाच्या अंतर्गत करण्यात यावी असं मी राष्ट्रपतींना विनंती करतो. आंदोलनाच्या स्थळी बर्बरता होत असताना श्री आकाश लामा यांनी फोन यांना फोन करून बोलवण्यात आले, पण ते आले नाही त्या स्थळावर. तर मी या अं, परिषदेद्वारा आका आकाश लामा यांचा पण मी निषेध करतो, कारण त्यांनी आपली जे भूमिका गाजवायला पाहिजे होती आणि घ्यायला पाहिजे होती ती चांगल्यारीत्या बजावली नाही, असं मी त्यांना पण खडसावून सांगतो आणि त्यांच्यावरही अं, निषेध व्यक्त करतो या माध्यमातून. विनाचारी भंते यांना असंवैधानिकरित्या बिहार पोलिसांनी ताब्यात घेतलेले आहे. ह्या प्रकरणामध्ये श्री आकाश लामा आकाश लामा यांनी कसलीच उपाय केले नाही किंवा त्यांना अरेस्ट करण्याच्या करण्याकरता त्यांनी काहीच विरोध दर्शवला नाही. मला असं वाटते यांना विरोध करण्या अरेस्ट करण्यामध्ये कुठे आकाश लामा यांचा तर हात नाही. हा एक प्रश्न मी ह्या पत्रकार परिषदेतून व्यक्त करतो आणि आकाश लामा यांचा निषेध करतो. ते एक तारखेला नागपूरला येत आहेत, त्यांचा मी निषेध करतो. ते नाही आले पाहिजे, त्याच्या विरोध असायला पाहिजे.